गणपती बाप्पाचा सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे उकडीचे मोदक. कोकणात हे मोदक खास पारंपरिक पद्धतीने बनवले जातात. बाहेरून मऊसूत असे तांदळाच्या उकडीचे आवरण आणि आतून गोडसर नारळ गुळाचे सुगंधी सारण अगदी तोंडात टाकताच विरघळणारे. नमस्कार, अतिथी किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोकणची अस्सल चव आणि परंपरेचा स्पर्श असलेल्या उकडीच्या मोदकाची रेसिपी. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या रेसिपीला. नारळ आणि गुळाचे पारंपरिक पद्धतीने सारण बनवण्यासाठी आपण इथे एका कढईमध्ये एक चमचा तूप घेतले आहे आणि ते तापल्यावर आपण त्याच्यामध्ये दोन वाट्या ओले खोबरे घातले आहे. खोबरं आपल्याला दोन मिनिटंच परतून लगेचच त्यामध्ये एक वाटी गूळ घालायचा आहे आणि दो गूळ आणि खोबरं दोन्ही छान एकत्र करायचे आहे. गूळ आणि खोबरं एकत्र करून झाल्यावर आपण त्यामध्ये आपल्या आवडीनुसार वेलची जायफळची पावडर घालायची आहे आणि पुन्हा सर्व मिश्रण छान एकजीव करून घ्यायचे आहे. इथे आपले सारण तयार झाले आहे. इथे मोदकाची उकड करण्यासाठी आपण तांदळाचे पीठ घरीच तयार केले आहे. इथे एक किलोचे पीठ मी तयार केले आहे. त्यामध्ये अर्धा किलो इंद्रायणी तांदूळ आणि अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ घेऊन स्वच्छ धुवून सावलीमध्येच पंख्याखाली वाळवून घरघंटीवर पीठ दळून आणले आहे. दोन वाट्या इतके पाणी उकळायला ठेवले आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ घातले आहे. एक चमचा तूप घातले आहे आणि दोन वाटी पाणी ठेवले आहे. त्यामध्ये आपण दोन वाट्या इतके मोदकाचे पीठ घातले आहे आणि ते लगेचच आपण लाटण्याच्या सहाय्याने घोटून घेणार आहोत. अशा पद्धतीने लाटण्याच्या सहाय्याने पीठ घोटल्यामुळे त्यामध्ये गुठळी तयार होत नाही आणि मऊसर असे पीठ तयार होते. पाच मिनिटं पीठ झाकून ठेवल्यानंतर आपण परातीमध्ये काढून घेणार आहोत आणि हाताला किंचित कोमट पाणी लावून आपल्याला मऊसूत असे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ थोडे गरम असतानाच आपण मळून घ्यायचे आहे, म्हणजे उकड अगदी छान मऊसूत अशी तयार होते. हाताला चटका लागतोय असे वाटत असेल तर किंचित हाताला पाणी लावून आपण पीठ मळून घेऊया आणि आपल्या आवडीनुसार तेल किंवा तुपाचा वापर करून पीठ छान मळून घेऊया. आता मोदक करण्यासाठी लिंबा एवढा गोळा हातावर घेतला आहे आणि आतल्या बाजूला अंगठा आणि वरील बाजूने चार बोटे ठेवून अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपण मोदकाची पारी तयार करणार आहोत आणि त्यामध्ये मधोमध सारण भरून अशा पद्धतीने आपण पाकळ्या तयार करून घेतल्या आहेत. आपण आपल्या आवडीनुसार अकरा, सोळा, एकवीस कितीही पाकळ्यांचा मोदक तयार करू शकतो. मी इथे अकरा पा-, पाकळ्यांचे मोदक तयार केले आहेत आणि हातावर गोल गोल फिरवतच आपल्याला सर्व पाकळ्या एकत्र आणून वरती वरचं टोक आपल्याला बंद करून घ्यायचे आहे. टोकाजवळ जास्त पीठ आहे असे वाटत असेल तर थोडे काढून घेऊन ते टोक निमुळते करायचे आहे. असाच एक पुन्हा मोदक आपण करून बघूया. पीठ हातावर जितके छान मळू तितका मोदक वळणं सोयीचे होते. गोल गोल फिरवत बोटांच्या सहाय्याने अशी खोलगट अशी आपण पारी तयार करून घ्यायची आहे आणि मधोमध सारण ठेवून आपल्याला बाजूने पाकळ्या तयार करायच्या आहेत. पाकळ्या तयार करताना अंगठ्याजवळील बोट पारीच्या आतल्या बाजूला ठेवून अंगठा आणि मधल्या बोटाच्या साहाय्याने आतल्या बोटाने जे पीठ आपण बाहेरच्या बाजूला करतो ते घट्ट चिमटी करून पाकळी तयार करायची आहे. अशा पद्धतीने गोल गोल फिरवत आपण मोदक तयार केला आहे. त्याचं टोक आपण व्यवस्थित बंद करून घ्यायचे आहे आणि मोदकाला छान असा आकार द्यायचा आहे. कोकणामध्ये मोदक केले की त्याबरोबर एक शेंग ही केली जाते. मोदकाची बहीण म्हणून शेंग करण्याची रीत आहे. मोदका इतकी खोलगट पारी नसेल तरीही पसरट अशी आणि मोदका इतकीच पातळ अशी पारी तयार करून घेऊन आपण ही शेंग तयार करणार आहोत. आपल्याला आजची ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अशा पद्धतीने पातळ अशी पारी तयार करून घेऊन सारण भरून घ्यायचे आहे आणि पारीच्या दोन्ही कडा एकत्र आणून घट्ट चिमटीने त्या बंद करून घ्यायच्या आहेत. आपल्याला हे मोदक वळताना पीठ हाताला चिकटते आहे असे वाटत असेल तर मोदकाच्याच पिठीमध्ये थोडासा हात बुडवून हाताला सुखे पीठ लावून मोदक वळू शकतो. इथे आपल्या शेंगेच्या कडा बंद करून झाल्या आहेत आणि आता आपण मुरड घालायला सुरुवात करूया. मुरड घाल घालण्यासाठी अंगठा आणि तर्जनीच्या सहाय्याने पीठ किंचित मागे ओढून पातळ करून तेच पीठ आपल्याला वरती तिरक्या बाजूला थोडेसे दुमडायचे आहे. अशा पद्धतीने छान मुरड घालून आपली इथे तयार झाली आहे आणि आपली शेंग तयार झाली आहे आणि मोदकही वळून तयार झाले आहेत. इथे एका टोपामध्ये पाणी ठेवून त्यावर चाळण ठेवली आहे आणि त्यामध्ये हळदीचे पान ठेवून आपण मोदक वाफायला ठेवले आहेत. आपल्याकडे जर का हळदीचे पान उपलब्ध नसेल तर चाळणीला थोडे तेल लावून त्यावर मोदक ठेवून वाफवले तरी चालतील. आपल्याला फक्त दहा मिनिटांसाठी हे मोदक वाफवायचे आहेत, त्यापेक्षा जास्त वेळ मोदक वाफवायचे नाहीत. आपले मोदक वाफून झाले आहेत. आपण बघूया, वा काय सुंदर मोदक तयार झाले आहेत आणि हळदीच्या पानाचा सुगंधही सगळीकडे दरवळत आहे. कोकणामध्ये अशाच पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानावर वाफून केल्या जाणाऱ्या मोदकांची आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून जरूर कळवा. चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचे आयकॉन जरूर क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलच्या रेसिपीचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात अगोदर मिळू शकेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.